नमस्कार मित्रांनो, जय भीम. मी आहे व्यंकटेश नरसिंगे आणि तुम्ही पाहत आहात निर्मिती स्टुडिओचा हा विशेष भाग. अ, सध्या एप्रिलचा महिना सुरू आहे. ज्या पद्धतीनं सग संपूर्ण राज्यभरात आणि देशभरामध्ये उन्हाचा पारा वाढलेला आहे, गरमी वाढलेली आहे, अगदी त्याचप्रमाणे आंबेडकर चळवळीचे कार्यक्रमसुद्धा मोठ्या संख्येनं वाढलेले आहेत. चळवळीतलं वातावरणसुद्धा तापलेलं आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी आता नवनव्यानं घडत आहेत. संविधान बदलाची भाषा सुरू आहे, वेगवेगळ्या जातीमध्ये अ, लोक डिवाइड होत आहेत, जाती धर्माच्या दंगली होत आहेत, बऱ्याचशा गोष्टी घडत आहेत. आज लाईव्ह किंवा आज या न्यूजच्या माध्यमातून आज मी ज्यांना तुम्हाला भेटवणार आहे, निर्मिती स्टुडिओवर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये ज्यांचं भाषण प्रचंड मोठ्या प्रमाणात गाजलं आणि अ, ज्यांच्या भाषणासाठी हजारोच्या संख्येनं अक्षरशः लोक गर्दी करतात, असे अ, प्राध्यापक सुकुमार कांबळे सर हे आज आज अचानक मला योगायोगाने अंबाजोगाई शहरामध्ये भेटलेले आहेत. अ, हा एप्रिलचा संपूर्ण महिना त्यांचा जवळपास महाराष्ट्रभरामध्ये कार्यक्रम आहेत प्रबोधनाचा आणि अ, मातंग समाजाला चलो बुद्ध की ओर या अभियानांतर्गत ते अ, ज्या पद्धतीनं अ, प्रबोधन करण्याचं काम करतात, तर अ, त्या त्यामुळे त्यांना महाराष्ट्रभरामध्ये आता कामं आहेत. आपण अ, त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत आणि समजून घेणार आहोत की कशा पद्धतीनं आता सध्याची चळवळ सुरू आहे आणि कोणत्या गोष्टींची गरज आहे. सर जय भीम. अ, तुमचं चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
जय भीम.
अ, पहिला प्रश्न सर तुमच्यासाठी असा आहे की तुम्ही महाराष्ट्रभर या निमित्तानं फिरताय, आंबेडकर जयंतीच्या निमित्तानं फिरताय, तर काय अ, कुठली गोष्ट नोटीस होते की दरवर्षीपेक्षा यावर्षी काय वेगळेपण आहे जयंतीमध्ये?
मी महाराष्ट्रभर आंबेडकर जयंतीनिमित्त व्याख्यान देत फिरतो आहे. मला एक जाणवतं की जयंतीच्या भाषणाच्या वेळेस जो मॉब समोर असतो त्याच्यामध्ये पन्नासच्या वर ज्यांचं वय आहे अशाच लोकांची संख्या जास्त आहे.
हम्म, हम्म.
तरुण आणि महिलांची संख्या रोडावत चाललेली आहे.
ओके.
त्याचं कारण असं की तरुणांना ह्या जातीवादी किंवा धर्मांध लोकांनी जे आमिषे दाखवलेले आहेत.
हम्म.
आणि दुसरा भाग, पूर्वी आरक्षणाला महत्त्व होतं, जातीच्या आरक्षणाला महत्त्व होतं, पोरं नोकरी लागत होते, सरकारने म्हणून पगार घेत होते, रिटायर झाले पेन्शन घेत होती.
हम्म.
पण सध्या खाजगीकरण झाल्यामुळे पोरं फ्रस्ट्रेट झालेले आहेत, शिकून सुद्धा नोकरी मिळत नाही.
हम्म.
अशा ह्या भावना विकसित झाल्यामुळे आज कशाला कुणाचं ऐकायचं या संदर्भामध्ये तरुण आज सभेला यायला यायला धजत नाही.
हम्म, हम्म.
आणि दुसरा मुद्दा की महिलांची संख्या रोडावर चालली आहे. त्याचं कारण असं की ह्या आर एस एसवाल्यांनी किंवा ह्या जातीवाद्यांनी टी व्ही हे साधन वापरलेलं आहे आणि टी व्हीच्या समोर जे अनेक सिरियल लावलेले आहेत त्या सिरियलमध्ये महिलांना गुंतवून ठेवलेलं आहे की जो आंबेडकरी विचार, बुद्धाचा विचार, फुलेंचा विचार किंवा पुरोगामी विचार लोकांच्यापर्यंत जाऊच नये, कळूच नये आणि महिलांनी तो स्वीकारूच नये अशा पद्धतीची रचना केल्यामुळे सभांना पन्नास वर्षाच्या पुढचीच लोक जास्त आहेत, तरुण आणि स्त्रियांची संख्या कमी होत चालली असं माझं मत आहे.
हम्म. ओके. अ, माझ्याकडे हा. तर अ, सरांनी एक महत्त्वपूर्ण मुद्दा इथं आपल्याला सांगितला की आता अ, अशा कार्यक्रमांमध्ये अ, संख्या कमी होत चाललेली आहे. जसं आपण आधी पाहायचो की मोठ्या संख्येनं एखाद्या गावात कार्यक्रम असेल तर वेगवेगळ्या जातीचे लोक एकत्रित यायचे आणि सभा रात्री कितीही उशीरपर्यंत चालले तर ते सभा ऐकायचे, अ, त्या ठिकाणी अ, भाषणं वगैरे चालायचे. परंतु आता ही संख्या कमी होते. सर, याला लागूनच पुढचा प्रश्न असा आहे की मागच्या पन्नास वर्षापासून चळवळ ज्या ट्रॅडिशनल पद्धतीनं चालते, पारंपरिक पद्धतीनं वेगवेगळ्या गावामध्ये जाणं, भाषणं करणं, आता काय नेमके बदल झाले पाहिजेत या बदलत्या युगानुसार असं तुम्हाला वाटतंय?
पूर्वीच्या सभा संमेलनं हे तुफान गर्दी असायची.
हम्म.
साधनं नसताना सुद्धा माणसं स्वतःच्या खर्चानं सभांना यायचीत, ऐकायचीत आणि एक आंबेडकर विचारानं माणसं प्रभावित झाली होती, भारावून गेलेली होती.
हम्म. हम्म, हम्म.
अलीकडचा काळ तसा दिसत नाही. डीजेच्या वेळेस, नाचण्याच्या वेळेस किंवा एखादा करमणुकीच्या कार्यक्रमाला माणसं येतात, पण विचार ऐकण्यासाठी माणसं येईना झालेत.
हम्म.
हा एक फरक मला दिसतो.
ओके.
दुसरा भाग, महाराष्ट्राचा विचार केला तर मी महाराष्ट्रभर फिरतोय, राजकारणामध्ये नेते पण फ्रस्ट्रेट झालेत आणि कार्यकर्ते पण फ्रस्ट्रेट झालेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याचं कारण असं की ह्या जातीवाद्यांनी, धर्मांधांनी, भांडवलदारांनी खाजगीकरण स्वीकारलेलं आहे.
हम्म.
जे बाबासाहेबांनी घटना लिहिली त्या घटनेच्या माध्यमातून या देशातल्या सगळ्या वस्तू तयार करणारे कारखाने सरकारच्या मालकीचे होत्या, कंपन्या सरकारच्या मालकीच्या होत्या, पोरं शिकवते, नोकरी लागवते, सरकार म्हणून पगार घेत होते, रिटायर पेन्शन घेत होती, ते आता सगळं खाजगी केलेलं आहे.
हम्म.
आणि हे खाजगी झाल्या, बाबासाहेबांनी सुविधासुद्धा शासनाच्या मालकीच्या केल्या त्या. मग तुमची बँक असेल, एल I C असेल, दवाखाना असेल, एस टी असेल, रेल्वे असेल, विमान असेल, हे सगळं राष्ट्राच्या मालकीचं होतं.
हम्म.
पोरं शिकवत होती, नोकरी लागत होती, सरकारी म्हणून पगार घेत होती आणि बंगलेन गाड्या आपण उडवत होतो. ते सुद्धा आता सगळं खाजगी झाल्यामुळे आज जातीचा विषय राहिलेला नाही.
हम्म.
जात कशी कशासाठी होती? जात रिझर्वेशनसाठी फायद्याची होती.
हम्म.
आज खाजगीकरण झाल्यामुळे जातीला आरक्षण नाही आणि आरक्षण असल्या नसल्यामुळे लागलाच नव्हतं तो खाजगीमध्ये लागणार आहे. आणि म्हणून जात आता बहुजन समाजाने टाकली पाहिजे, विसरली पाहिजे, नष्ट केली पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण जे सत्तेत गेले त्यांनी हे कायदे केलेले आहेत, हे समजून घ्या.
हम्म.
बहुजनांची सत्ता देशातही आणि राज्यातही नाही.
हम्म. हम्म.
आणि ही जर सत्ता घ्यायची असेल, आता बी जे पी नावाचा पक्ष, ह्यांचा आधार हिंदुत्ववाद आहे आणि S C S T O B C Hindu नाहीत.
हम्म. बरोबर.
हे S C S C O B सीना आता कळालं पाहिजे आपण हिंदू नाही, आपण त्या जातीचे आहोत.
हम्म.
पण जातसुद्धा आता फायद्याची ठरलेली नाही. आणि म्हणून माझं असं मत आहे, मी प्रत्येक भाषणात सांगतो की आता S C S T O B C लोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला पाहिजे की ज्या धर्मामध्ये जातच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बाबासाहेबांचं स्वप्न होतं की या S C S T O B C अल्पसंख्याकांना ह्या व्यवस्थेचे चटके बसले, झटके बसले, त्यांना दळले पिळले, त्यांचे पीठ झाले.
हम्म.
अशा लोकांना दुसरा मार्ग शोधायचा असेल तर गौतम बुद्धाचा धम्म दिसला पाहिजे.
हम्म.
जर पंच्याऐंशी टक्के लोक बौद्ध झाली तर बाबासाहेबांनी इकडे मताचा अधिकार दिलेला आहे, निवडणूक लढायचा अधिकार दिलेला आहे.
हम्म.
पंच्याऐंशी टक्के समाज बौद्ध करणं म्हणजेच ह्या देशाची राज्याची सत्ता घेणं असं ते सूत्र आहे. म्हणून बाबासाहेबांनी छप्पनला धर्मांतर केलं आणि दुसऱ्या दिवशी राजकारणाची परिषद घेतलेली आहे, पत्रकार परिषद घेतली. बाबासाहेबांचं स्वप्न होतं पंच्याऐंशी टक्के समाज बौद्ध झाला तर सत्ता आपोआपच बहुजन समाजाच्या हातात येते.
ओके.
आणि ज्यावेळेस बहुजनांच्या हातात सत्ता येईल त्यावेळेस आपल्यासारखे आपण कायदे करू शकतो आणि समाजाला आधार देऊ शकतो. आणि म्हणून जात आता हा विषय राहिलेला नाही. विशेषतः Matang samaj असेल, बौद्ध समाज असेल, बौद्ध समाजांना आता इतर सम धर्मियांना किंवा इतर जातीयांना धम्म सांगितलं पाहिजे ना. ती व्यवस्था अजून ती रचना ठरलेली नाही. म्हणजे जन्मानमहार म्हणजे बौद्ध ही संकल्पना सुद्धा नाकारली पाहिजे. बुद्धामध्ये जात नाही. आता प्रचंड प्रमाणामध्ये आमचे डी एस नरसिंग आज मला भेटले इथं अंबेजोगाईला, त्यांनी चलो बुद्ध की ओर ही मोहीम काढलेली आहे. प्रचंड प्रमाणामध्ये Matang samaj त्यांच्या माध्यमातून बौद्ध होतोय. आम्ही बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करतोय. आता S C, S T, O B C ह्या सगळ्या लोकांनी याच्यावर अभ्यास करणं आणि जर आपण बौद्ध धर्म स्वीकारला तरच आपल्या हातात सत्ता येऊ शकते. आता दुसरा सत्ता घेण्याचा मार्ग शिल्लक राहिलेला नाही असं माझं स्पष्ट मत आहे.
ठीक आहे. तर आपण या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे की आता बुद्ध धम्माकडे आपल्या सगळ्यांना वळावं लागेल आणि तुम्ही बऱ्याच वर्षापासून या संदर्भामध्ये काम करताय. याला लागून पुढचा प्रश्न असा आहे की मातंग बुद्धिस्ट समाजाचा जवळचा जर समाज असेल तर समजा Matang samaj आहे, जणू एका घरातली दोन भावंड आपण असं नेहमी भाषणामध्ये म्हणत असतो. तर आता मातंग समाजाची महाराष्ट्रामध्ये बुद्ध बौद्ध होण्याच्या दिशेने जी वाटचाल चालू आहे त्याची करंट सिच्युएशन परिस्थिती कुठं म्हणजे कशी आहे किंवा आपण नेमकं कुठं आहोत सध्या मातंग समाजाला बौद्ध करण्याच्या?
सध्या मातंग समाजाला ह्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी मी प्राध्यापक Sukumar kamble, डी एस नरसिंगे असतील, अजिंक्य चांदणे असतील, ते दादासाहेब क्षीरसागर असतील, जे मयत झालेले आमच्या एकनाथ आव्हाड असतील, आत्माराम चांदणे असतील, हे ह्या विचाराकडे मातंग समाजाला खेचण्याचा प्रयत्न करू लागले आहेत. पण बऱ्याच प्रमाणामध्ये मातंग समाजाचे काय जे नेते आहेत ते बी जे पीच्या गळ्याला लागलेले आहेत, हिंदुत्ववादाच्या गळ्याला लागलेले आहेत आणि त्यांनी अबकड जातीचं वर्गीकरण झालं पाहिजे याच्यासाठी ते सतत मोर्चे, आंदोलने, धरणे. आता वीस तारखेला प्रचंड मोर्चा मुंबईमध्ये आहे. आमचं अबकडला विरोध नाही, पण अबकड म्हणजे पुन्हा जात, आणि जात टिकली की ब्राह्मणवाद टिकणार आहे, जात टिकली की ब्राह्मण कायम आपल्या डोक्यावर बसणार आहे. ह्याचा अर्थ असा आहे की जात आता आपल्या फायद्याची राहिलेली नाही. बरं, अबकड केलं पाहिजे, पण ते कधी होईल? ज्यावेळेस जात गणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अबकडाला तोंड फुटत नाही. आणि हे ब्राह्मणवाद्यांना माहीत आहे. आणि मग मातंग समाजाच्या नेत्यांना एकत्र करून सांगितलं की तुम्ही अबकडासाठी आंदोलन करा, आणि ते आंदोलन करू लागलेले आहेत. आणि त्यांनाही माहीत आहे ज्यांनी हे प्रोग्राम दिला की हे कधी सक्सेस होत नाही, कारण का जात जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत अबकड हा विषय पुढे येत नाही. खरं तर अबकडसाठी काही लोकांनी प्रयत्न केला पाहिजे की जे आज आज राहुल गांधी सभागृहामध्ये म्हणतात की या देशामध्ये जात गणना झाली पाहिजे, तो विषय रेटला पाहिजे ना.
जात जन फक्त मातंग समाजाच्या जातीची जनगणना करून अबकड होत नाही.
ओके.
एस सीमध्ये एकोणसाठ जाती आहेत. एकोणसाठ जातीपैकी कुठली जात किती संख्येनं आहे हे जोपर्यंत पुढे येत नाही, हा फॉर्म्युला पुढे येत नाही, तोपर्यंत अबकड हा विषय होत नाही. आणि म्हणून मला सांगायचं आहे की आम्ही जे काय आंबेडकर विचाराची माणसं आहे तेच आम्ही सांग समाजाला सांगतो की चलो बुद्ध की ओर, कारण का जात आता फायद्याची राहिलेली नाही.
ओके.
तरीसुद्धा जे तिकडं आहे ते आमच्याकडे येऊ पाहतायत, पण इकडं आलं की आम्हाला महार म्हणतील ह्या भीतीपोटी सुद्धा काही लोक इकडे येत नाही. आणि म्हणून बुद्ध म्हणजे महार आणि महार म्हणजे बुद्ध ही संकल्पना खोटी असून हा ठरवून खोटा आणि खोडसाळ प्रचार केलेला आहे जातीवाद्यांनी, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम तयार झालेला आहे.
ओके. तर सर या ठिकाणी प्रवासामध्ये आहेत आज आणि आपल्यासाठी त्यांनी थोडा महत्त्वपूर्ण वेळ त्यांचा दिलेला आहे. सर, शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा विचारतो की या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रभरातील मातंग समाजाला आणि बौद्ध चळवळीमध्ये अटॅच असलेल्या सगळ्याच लोकांना तुम्ही या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगू इच्छिता?
मातंग समाजाला माझा असा संदेश आहे की खाजगीकरण झालंय आणि खाजगीकरणामध्ये टॅलेंटला महत्त्व आहे आणि म्हणून पोरं शिकली पाहिजेत. गॅट करारामुळे एकशे वीस देशाचे दरवाजे खुले झालेले आहेत आणि एकशे वीस देशाच्या दरा देशांमध्ये जायचं असेल तर शिक्षण महत्त्वाचं आहे आणि शिक्षणासाठी लागतोय पैसा. मातंग समाजानं जर हे देव नाकारले, सणवार, देव, धरम, यात्रा, जत्रा, खेत्रा, इथं जो पैसा खर्च होतोय तो नाकारून तो पैसा जर घरात शिल्लक पैसा राहिला तर तो पैसा पोरांच्या शिक्षणावर खर्च होईल. आणि जर शिकलं पोरगं तर D I G, D S P, collector होऊन किंवा एखादा पोरगा आपला परदेशामध्ये चांगल्या पदावर जाईल. ही भूमिका आता मातंग समाजानं स्वीकारली पाहिजे. मातंग समाजानं स्पर्धेमध्ये उतरलं पाहिजे. आपण स्पर्धेमध्ये उतरत नाही. मातंग समाजाच्या काय नेत्यांचं मत आहे की महाराणी सगळं खाल्लं. हे जरी खरं असलं तर ते शिकले, त्यांनी बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तो विचार स्वीकारला, शिक्षणाला महत्त्व दिलं, पोरं शिकले म्हणून त्यांची D I G, D S P, collector आहेत. आमच्या मातंग समाजाचे लीडरसुद्धा देवाच्या नादाला. मातंग समाजाची लिडरशिप करणाऱ्यांच्या घरातच देवार आहे. काय लीडर असे आहेत, मी सगळ्यांना म्हणत नाही, काय लीडर असे आहेत की सहा नंतर ते बारवर जाऊन बसतात. लीडर हा समाजाचा आदर्श असतो. त्याच्या चालण्यामध्ये, खाण्यामध्ये, बोलण्यामध्ये, शिकण्यामध्ये सगळा आदर्श पाहिजे. आदर असे आदर्शयुक्त नेते बनवण्याचं काम आम्ही डी पी आयच्या माध्यमातून करतो. मी मातंग समाजाला आव्हान करतो, देवाधर्माचा नाद सोडून पोरं शिक्षणामध्ये टाका आणि स्पर्धेमध्ये उतरा. शिक्षणाच्या स्पर्धेमध्ये Matang samaj जोपर्यंत उतरत नाही तोपर्यंत Matang समाजाची प्रगती होणार नाही, असं माझं मत आहे. आणि जे आता बौद्ध समाजाचे जे लीडर आहेत, आम्ही आयुष्यभर जातीवाद्यांच्या विरोधात लढलं आणि तुमच्याकडं तुम्ही आदर्श म्हणून त्या बाबतीत आम्ही पाहिलं. आज बौद्ध समाजाचे लीडरसुद्धा हिंदुत्ववाद्याच्या अडचणीला जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे समाज गोंधळलेला आहे, समाज गोंधळलेला आहे. नेता जर हिंदुत्ववादाकडे गेला, नेता जर हिंदुत्ववाद्यांना स्टेजवर घेऊन पुतळ्याला पुतळ्याचा अनावरण करू लागला, जयंतीला जर बी जे पी संघाची माणसं बोलू लागले तर मग समाजानं कोणता आदर्श घ्यायचा? आणि म्हणून बौद्ध समाजसुद्धा गोंधळलेल्या स्थितीमध्ये आहे. अशा काळामध्ये आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने एक पक्ष स्थापून आम्ही ह्या सगळ्याला छेद देत देत आम्ही राजकारणाचं सुद्धा काम करतोय आणि धम्माचं काम आमचे डी एस नरसिंगे सर करतात.
हम्म.
त्यांना बळ कसं मिळेल, त्यांना ताकद कशी मिळेल या अनुषंगानं सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय.
हम्म.
हे दोनच मार्ग आहेत. एक बौद्ध धर्म वाढला पाहिजे आणि त्या माध्यमातून सत्ता घेतली पाहिजे. सत्ता जोपर्यंत आपल्या हातात येत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाहीत. फक्त महाराष्ट्रातल्या नेत्यांना ते फ्रस्ट्रेट झाले तर आपल्याकडून आता काय घडतच नाही, आपण राजकारणात काय यशस्वी होऊ शकत नाही, आपण काय सत्ता घेऊ शकत नाही.
हम्म, हम्म,
आणि मग चिरीमिरीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा आपला एखादा मुलगा आहे त्या मुलग्याला पुढं काहीतरी मिळावं याच्यासाठी जर आपण बी जे पी किंवा संघाकडे किंवा हिंदुत्ववादाकडे जाऊन बसाल, त्यांच्या वळचणीला गेलात तर प्रचंड असं न भरून निघणारं सुद्धा नुकसान समाजाचं होणार आहे.
हम्म.
ते त्यांनी टाळावं आणि पुन्हा एक मोठ आंबेडकरीवादी विचाराची एकत्र येऊन जर पुढे केली तर समाज सगळ्या बाबतीत सदन होईल.
हम्म.
अन्यथा आज समाज गोंधळलेला आहे, समाजाला दिशा नाही, नेत्यानंच दिशा सोडल्यामुळे समाज दिशाहीन झालेला आहे.
हम्म, हम्म.
नेत्यालाच दिशा नाही ना, म्हणजे काय नावं मी घेत नाहीत, पण बाबासाहेबांनी ज्या व्यवस्थेच्या विरोधात बंड केलं त्या व्यवस्थेकडे जाऊन नेते बसल्यामुळे समाजानं काय करायचं? म्हणून समाजाचा दोष नाही, नेता जाईल तिकडे समाज जात असतो, समाज मेंढरासारखा असतो. आता सध्या नेत्यांची जबाबदारी आहे की योग्य मार्गाने जाऊन आंबेडकर विचार कसा विकसित करावा आणि या लोकांना ह्या विचारामध्ये कसं आणावं, हे काम परफेक्टली त्या नेत्यांनी करावं असं माझं मत आहे.
ठीक आहे. तर अ, सरांनी महत्त्वपूर्ण दोन तीन संदेश दिलेत. ते म्हणजे Matang समाजाच्या मुलांनी शिक्षणावर भर दिला पाहिजे, अंधश्रद्धा आणि अ, जे वायफळ दुसऱ्या गोष्टी आहेत त्या सोडून दिल्या पाहिजेत आणि हे सगळं करत असताना आपण धम्माच्या मार्गाने सुद्धा चाललं पाहिजेत, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांचे जे स्वप्न होतं की हा भारत बौद्धमय करेल, त्या अनुषंगाने आपली वाटचाल होईल आणि एकंदरीत समाजाची सुद्धा चांगली सुधारणा होईल. अशा महत्त्वपूर्ण गोष्टी सरांनी या माध्यमातून सांगितल्यात आणि महाराष्ट्रभर त्यांचे जे कार्यक्रम आहेत अ, या कार्यक्रमाच्या माध्यमातून सुद्धा याच गोष्टींचा प्रचार आणि प्रसार ते करत आहेत. सर, तुम्ही आज एवढ्या धावपळीमध्ये आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.